Manchar न manchar नगरपंचायतच्या निवडणुकीचा निकाल लागलाय. राजश्री दत्ता गांजाळे ह्या नगराध्यक्षपदी निवडून आल्यात. आपल्या समेत बोलण्यासाठी मंचरचे माजी सरपंच दत्ता गांजाळे आहेत. अपेक्षेप्रमाणे तुम्ही बाजी मारत नगराध्यक्ष पदावर तुमच्या पत्नीला निवडून आणण्यास यशस्वी ठरलेत. या विजयाचं श्रेय कोणाला द्याल?
या विजयाचं श्रेय सर्वसामान्य मंचरकरांना, का ज्यांनी दहशतीला बळी न पडता लोकशाहीचा खरा अधिकार बजावलेला आहे, त्या मंचरकरांना या विजयाचं श्रेय आहे.
निवडणुकीच्या प्रचारात फक्त दत्ता गांजाळे यांनाच टार्गेट करण्यात आलं, त्यांना चौबाजूनी घेरण्याचा विरोधकांनी प्रयत्न केला, तर ते जे विरोधकांनी तुम्हाला घेरलं होतं ते तुम्ही भेदलं कसं?
नाही, मी कोणालाच उत्तर नाही दिलं, त्यांना उत्तर जनतेनेच दिलं. ज्यांची लायकी नाही त्यांनी माझ्यावर टीका केली, त्यांना उत्तर जनतेने दिलेलं आहे.
तुम्ही भ्रष्टाचाराचे आरोप केले होते, वातावरण निर्मिती केली होती, कोरोनाचं काम पण तुमचं होतं, हे मुद्दे तुम्हाला उपयोगी ठरले का?
हो, शंभर टक्के शंभर टक्के. आणि ब भ्रष्टाचाराचा आरोप नाही तर भ्रष्टाचार ज्यांनी ज्यांनी केला आहे त्यांना सुट्टी नाही.
तीन कावळे सांगितले होते, एकच सांगितलं होतं, आता दोन कावळे कोण आहे आज तरी सांगणार का तुम्ही?
आप आपाप तुम्हाला एक दोन तीन दिवसात पत्रकार परिषद घेऊन सगळे कावळे बाहेर पडलेले दिसतील. आणि आता आता हे कावळे नगरपंचायतून उडालेत म्हणून समजा.
मंचरला मंचरला नगराध्यक्षपद तुम्हाला मिळाल्यानंतर राज्य कारभारामध्ये काय बदल दिसेल नक्की मंचरच्या?
नाही नाही, माझी काम करायची पद्धत सगळ्यांना माहिती आहे आणि माझीच पद्धत माझी पत्नी अवलंबन याची मला खात्री आहे.
सर्वसामान्याला अपेक्षित असा कारभार मंचरची nagarapanchayat करेल का?
येस येस, शंभर टक्के. जे सर्वसामान्य मंचरकरांना अभिप्राय प्रयत्न आहे, मंचरचा विकास असेल, सर्वसामान्यांसाठी सुखसुविधा असतील, त्या नागरिक सुविधा सगळ्या प्रामाणिक आणि लोकांना माहिती आहे संकट काळात कोण उभं राहतं ते.
तुमचा खाली नगरसेवक पदाला पराभव झालाय, तुमचे सहकाऱ्यांचा पण पराभव झालाय, त्याकडे कसं पाहता तुम्ही?
माझ्या मा माझा नाही, मला ॲक्च्युअल निवडणूक लढवायचीच नव्हती, पण मध्ये जो काय आवलाय बाबा दर्गाचा जो काही इन्सिडेंट घडला आणि त्या इन्सिडेंटमुळं तिथं उमेदवार कोणी उभं राहत नसल्यामुळे, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने तिथं दोन धर्मांची लढाई दाखवली, त्यामुळं उमेदवार उभा रा राहायला भेटत नसल्यामुळे नाईलाजाच मला तिथं फॉर्म ठेवावा लागला. मला निवडणूक लढवायची नव्हती आणि माझे अनेक सहकारी कोण पाच मत, दहा मतं, पंधरा मताहून त्यांचा पराभव झाला आहे. पण जो मी तुम्ही ग्रँड टोटल मारली तर अख्ख्या गावात शिवसेनेचाच विजय झालेला आहे. थोड्याफार फरकाने राष्ट्रवादीचा काय पूर्ण बहुमत आलेलं नाही आहे, तीन अपक्षांचा याच्यात विजय झाला, त्यामुळे राष्ट्रवादीने सुद्धा काही दिवाळी मानात हे नाही आहे. कारण त्यांच्या
तुमचे राज तुमचे राजकीय गुरु माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांचा आशीर्वाद घ्यायला तुम्ही पत्नीसोबत जाणार आहात का?
नाही, सध्या माझे गुरु फक्त माननीय नामदार एकनाथभाई शिंदे साहेब आहेत.
तुम्ही काय सांगाल, खा खा माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील आणि माजी मंत्री आमदार दिलीपराव वळसे पाटील यांना विजयानंतर काय सांगाल तुम्ही?
नाही, दोन्ही नेत्यांना शिकवण्या इतका मी तर नक्की मोठ मोठा नाही आहे.
आपण काय त्यांचे आभार मानाल किंवा त्यांना काही सूचना कराल?
आणि त्यांनी एवढ्या साठ पासष्ट कोपरा सभा घेतल्या, त्यांचे खरंच मनापासून आभार.
हे होते दत्ता गांजाळे आणि त्यांनी सांगितले की प्रस्थापितांविरुद्ध सर्वसामान्य अशी लढाई ही झाली आणि याच्यामध्ये सर्वसामान्यांनी आमच्यासोबत राहण्याचं ठरवलं आणि आम्हाला साथ दिली, त्यामुळे हा विजय झाला. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडे, संदीप खळे, मंचर.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.